महिला दिनाच्या खूप खूप सर्वांना शुभेच्छा. त्या पहा, आजकाल महिला पुरुषांच्या बरोबरीने नाही तर पुरुषांच्या पुढे जाऊन काम करतायत. तर महिलांनी सगळ्या क्षेत्रांमध्ये आघाडी मारलेली आहे. तर आज आपण अशाच एका महिलेची गोष्ट पाहणार आहे, अरुणिमा सिन्हा. तसं पाहायला गेलं तर खूप साऱ्या महिला आहेत आणि त्यांच्या खूप साऱ्या संघर्ष कहाण्या आहेत, गोष्टी आहेत. तर म्हणजे राजमाता जिजाबाई असतील, महाराणी येसुबाई असतील, ताराबाई असतील, सावित्रीबाई फुले असतील, आनंदीबाई गोपाळ असतील. जर तुम्ही पाहिलं तर यांच्या एक म्हणजे यांचं जीवन, आम साधनाताई आमटे असतील, मंदाताई आमटे असतील, म्हणजे म्हणजे खूप सारे आहेत, नावं घेऊ तेवढी कमी आहेत. तर खूप साऱ्या महिला आहेत ज्यांची जीवन कहाणी सिंधुताई सपकाळ आपल्या सर्वांच्या माई नावावर ठेवलं. तर म्हणजे ह्या इतक्या यांचं एक जीवन प्रवासच हा इतका प्रेरणादायी आणि मनामध्ये आणि आपल्या याच्यात इतकं ज्वलंत, काय म्हणतो आपण त्याला, एनर्जी, ऊर्जा निर्माण करणारे यांचे जीवनगाथा, जीवन प्रवास आहे. यांचं जीवन आपल्यासाठी एक खूप प्रेरणादायी आहे. तर अशाच खूप साऱ्या महिला आहेत. तर त्यापैकी आज आपण एक महिलेविषयी माहिती पाहणार आहे. एक गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. ॲक्च्युली बऱ्यापैकी बऱ्याच जणांनी ती गोष्ट आधी ऐकलेली पण नसेल, पण ठीक आहे, असो, पुन्हा एकदा ऐका. संघर्ष कहाणी आहे, संघर्ष कथा आहे, संघर्ष गाथा आहे अरुणिमा सिन्हा. तर कोण होत्या अरुणिमा सिन्हा? एक फुटबॉलपटू, एक प्लेअर, स्पोर्ट वुमन. तर ह्या त्यांच्या खेळा खेळासाठी एक प्रवास करत होत्या. त्या मला वाटतं उत्तर प्रदेशवरनं दिल्लीला चालल्या होत्या, यू पीवरनं, लखनौवरनं मला वाटतं त्या दिल्लीला चालल्या होत्या आणि रेल्वेने प्रवास करत होत्या. प्रवास करत असताना त्यांच्या गळ्यामध्ये एक सोन्याची चैन होती आणि त्या रेल्वेच्या डब्यामध्ये काही माणसं होती का त्यांना ती चैन हवी होती, गुंड प्रवृत्तीची लोक होती. तर त्यांनी काय केलं, यांच्याकडं ती सोन्याची चैन खेचायचा किंवा ओढायचा प्रयत्न केला. आता स्पोर्ट वुमन असल्यामुळं त्यांनी त्या गोष्टीला विरोध केला. त्या डब्यामध्ये खूप माणसं होती, बरीच माणसं पण होती, कोण कोणीही मध्ये आलं नाही, कोणीही विरोध केला नाही, कारण हे चार पाच जण होते आणि त्यांना असं वाटलं का मध्ये जर गेलो तर हे आपल्याला पण मारतील, त्यामुळे कोणी मध्ये आलं नाही. म्हणजे लक्षात आलं तुम्हाला का आपला संघर्ष आपल्यालाच करावा लागतो. ही पहिली शिकवण त्यांना तिथं भेटली. तर अशा पद्धतीने त्यांनी चैन खेचण्याचा प्रयत्न केला आणि चैन खेचत असताना त्यांनी विरोध केला आणि म्हणून त्यांची जी भांडणं झाली ती झटापट झाली. त्याच्यात त्यांनी यांना रेल्वेच्या डब्याच्या बाहेर फेकून दिलं. चालू रेल्वेच्या डब्याच्या बाहेर फेकून दिल्यानंतर योगायोग पहा, जेव्हा त्यांनी फेकून दिलं त्याच क्षणी दुस त्या शेजारच्या रुळावरनं दुसरी रेल्वे आली होती. ह्या त्या रेल्वेला धडकल्या आणि खाली पडल्या. बऱ्याच वेळानंतर त्यांना जेव्हा शुद्ध आली तेव्हा त्यांनी उठायचा प्रयत्न केला. तेव्हा त्यांच्या लक्षात आलं का अरे आपल्याला पायच नाही. तेव्हा त्यांनी पाहिलं त्यांचा एक पाय तुटून एक तुकडा, पूर्ण तुकडा पडून बाजूला पडला होता आणि दुसऱ्या पायात खूप सारे फ्रॅक्चर झाले होते. त्यांच्या पाठीच्या कण्यामध्ये, स्पाईनमध्ये सुद्धा क्रॅक आले होते. त्या तशाच मदतीसाठी याचना करत राहिल्या, पण कोणी आलं नाही आणि त्या तशाच पुन्हा बेशुद्ध अवस्थेत गेल्या, कारण रक्त खूप वाया गेलं होतं, म्हणजे बाहेर गेलं. रात्रभर त्यांनी तसंच त्याच रेल्वे रुळावर म्हणजे त्या तशाच पडून राहिल्या. बाजूनी रेल्वे, दोन्ही साईडनी रेल्वे येत जात होत्या. तुम्ही लक्षात ठेवा, म्हणजे लक्षात घ्या किती भयंकर ती रात्र असेल त्यांच्यासाठी. आणि सगळ्यात विशेष विशेष म्हणजे त्यांनी त्यांनी ते कसं पेललं असेल आपण विचार पण नाही करू शकत की त्यांच्यासमोर त्या रेल्वेच्या ट्रॅकवर त्या ज्या पडल्या होत्या तिथं एक उंदीर त्यांचा पाय खात होता, तुटलेला पाय. लक्षात घ्या किती भयंकर आणि भयावह परिस्थिती असेल. त्याच्यात सुद्धा त्यांच्या मनाने त्यांना सांगितलं होतं की नाही, तुला जगायचे, तुला संघर्ष करायचे, तुला उठायचे, याच्यातूनही तुला पुढे यायचे. मग सकाळी त्या तशाच पडून राहिल्या होत्या बेशुद्ध अवस्थेत. सकाळी काही गावकऱ्यांना त्या दिसल्या आणि मग त्यांनी त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करायचं ठरवलं. मग त्या ॲडमिट केल्यानंतर तिथं पहा आता दुसरा क्षण का ॲडमिट केल्यानंतर तिथं जे म्हणजे तो जो दवाखाना होता त्या दवाखान्यामध्ये त्यांनी ते जे डॉक्टर चर्चा करत होते तर ते म्हणत होते की आता पाय कट करावं लागणार आहे, पण पाय कट करण्यासाठी ब्लड पण नाही आपल्याकडं आणि सगळ्यात विशेष म्हणजे पाय कट करण्यासाठी भुलीचं इंजेक्शन द्यावं लागणार आहे, ते भूल येण्याचं इंजेक्शनच आपल्याकडे नाही आहे, तर आता आपण ही प्रोसेस किंवा हे ऑपरेशन करणार कसं काय? ही चर्चा म्हणजे आता अरुणिमा सिन्हा यांना काय ऐकू म्हणजे हालचाल करता येत नव्हती पण त्यांना ऐकू येत होतं. त्या अवस्थेत ते त्या बोलल्या की माझा पाय कट होऊन सहा सात आठ दहा तास झाले तरी मी ते सहन केलंय, तर तुम्ही तुम्हाला पाय कट करा माझा, काही प्रॉब्लेम नाही आहे, भुलीचं इंजेक्शन नसलं तरी चालेल. म्हणजे आपल्याला साधा काटा टोचला ना, आपण जेव्हा रक्तगट चेक करायला जातो तेव्हा ती सुई साधी टोचली ना तरी किती त्रास होतो पहा. त्या म्हणजे महिलेचा त्या त्यांचा पाय कट झाला आहे आणि भुलीचं इंजेक्शन नाही आणि त्या म्हणतात हा ठीक आहे करा पाय कट. म्हणजे कल्पना न केलेली बरी, इतकं त्यांनी ते पेन ते दुःख त्यांनी सहन केलं. आणि मग तिथून त्यांना नंतर मोठ्या हॉस्पिटलमध्ये ट्रान्सफर केलं, त्या स्पोर्ट वुमन होत्या. मग एम्समध्ये त्यांची पुढची ट्रीटमेंट झाली. दोन महिने त्या बेडवर होत्या आणि दोन महिने त्यांच्याविषयी बरंच बाहेर लिहिलं गेलं, सांगितलं गेलं की जे चुकीचं होतं सगळं. आणि मग त्यांच्या मनात कुठेतरी एक असं एक भावना तयार झाली का नाही, मी काय आहे हे मला प्रूव्ह करावं लागेल, मला सिद्ध करावं लागेल. आणि मग त्यांनी ठरवलं, पहा आता एक म्हणजे कल्पना करा तुम्ही, एक पूर्ण पाय त्यांचा कट झालेला आहे, दुसरा पाय जो आहे त्याच्यात क्रॅक असल्यामुळं तिथं त्यांना पूर्ण म्हणजे रॉड बसवला आहे त्या पायामध्ये, म्हणजे तसं पाहायला गेलं तर दोन्ही पाय नाही आहे. आणि अशा या कंडिशनमध्ये ह्या म्हणतात किंवा या मनाशी ठरवतात तर मला माउंट एव्हरेस्ट सर करायचं. आणि ते त्यांच्या घरच्यांना सांगतात, घरचे सुरुवातीला विरोध करतात, नंतर तयार होतात, ठीक आहे काय हरकत नाही आहे. आता हे झालं बोलणं, त्याच्यानंतर पुढचा संघर्षाचा काळ. मग तेव्हा त्या बऱ्याच जणांशी कॉन्व्हर्सेशन करून ठरवतात का हा ठीक आहे मला जायचं आहे. मग त्यासाठी त्या बेस कॅम्प जो असतो म्हणजे माउंट एव्हरेस्टवर जाण्यासाठी त्यांना <clears throat> आधी ट्रेनिंग दिलं जातं, त्या कॅम्पमध्ये त्या पार्टिसिपेट होण्यासाठी जातात. आणि सांगायचं राहिलं सगळ्यात विशेष म्हणजे हॉस्पिटलमधनं निघाल्यानंतर बछेंद्री पाल ह्या आधी आपल्या एव्हरेस्ट सर करून आलेल्या इंडियन महिला आहेत. तर ह्या हॉस्पिटलमधून जेव्हा घरी डिस्चार्ज दिला जातो तेव्हा ह्या डायरेक्ट घरी न जाता ह्या बछेंद्री पाल यांच्या घरी गेल्यात तर मॅम मला माउंट एव्हरेस्ट सर करायचं आहे. म्हणजे त्या सुद्धा अवाक झाल्या की म्हणजे मायनस सिक्स्टी डिग्रीपर्यंत टेम्परेचर खाली जातं माउंट एव्हरेस्टवर, त्याच्याही पेक्षा खाली जातं. म्हणजे रक्त गोठवणारी थंडी, त्याच्यात पाय नसलेली एक महिला म्हणतीये तर मला माउंट एव्हरेस्ट चढायचं आहे. त्या सुद्धा अवाक झाल्या, त्या म्हटल्या तू हे ठरवलं इथंच तू निम्मी लढाई जिंकली, आता बस बाकी निम्मी लढाई तुला हे सर करायची आहे किंवा तुला जिंकायची आहे. त्यांच्याकडनं ते प्रेरणा वगैरे घेऊन मग स्पॉन्सरशिप घेऊन त्या बेस कॅम्पमध्ये दाखल होतात. संघर्ष तर खरा आता चालू होतो त्यांचा, पा वाया म्हणजे आता संघर्षाची खरी गोष्ट त्यांची चालू होते. विचार करा तुम्ही आता, एक महिला म्हणजे एक व्यक्ती अशी आहे जिला एक पाय पूर्ण काय म्हणतो आपण त्याला प्लास्टिकचा बसवलेला आहे असं समजा, आणि दुसऱ्या पायामध्ये पूर्ण रॉड आहे, एक पायच नाही आहे प्लास्टिकचा आहे, ठीक आहे, आणि दुसऱ्या पायामध्ये रॉड आहे. आता ती महिला माउंट एव्हरेस्टच्या बेस कॅम्पमध्ये ट्रेनिंग कॅम्पमध्ये आलेली आहे, जिथं साध्या दोन्ही पाय चांगले असणाऱ्या माणसाला चालायला दोन मिनिटं लागतात, तो प्रवास करायला दोन मिनिटात प्रवास करायला दोन मिनिटात माणूस किती डिस्टन्स कव्हर करेल, साधारण असं समजा की शंभर मीटरचा डिस्टन्स तो दोन मीटरमध्ये कव्हर करेल. मग शंभर मीटर चालायला कॉमन माणसाला म्हणजे आपल्यासारख्या माणसाला जर दोन मिनिटं लागत असतील तर अरुणिमा सिन्हा यांना ते अंतर कव्हर करायला तीन चार पाच तास लागत होते. म्हणजे शंभर मीटर आपण दोन मिनिटात जाऊ शकतो, तिथं त्या महिलेला त्या व्यक्तीला पाच ते सहा चार पाच तास लागत आहेत. आता तुम्ही विचार करा, कल्पना करा का दोन मिनिटं तुम्ही चालून जाऊन आलात, तीन तासांनी जेव्हा चार तासांनी जेव्हा तुम्ही परत तिथं आलात तेव्हा ती व्यक्तीने ते एवढं डिस्टन्स कव्हर केलेलं आहे तीन चार तासांनी. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आणि ती स्वप्न पाहते मला माउंट एव्हरेस्ट जायचं. आणि त्यावेळेस सुद्धा चालताना खूप जणांनी प्रत्येक वेळेस त्यांना हे सांगितलं गेलं बाई थांब, आणि त्यांनी ठरवलं गेलं नाही मी नाही थांबणार, कारण त्यांनी इथं फायनल केलं होतं नाही म्हणजे नाही म्हणजे नाही, मला माउंट एव्हरेस्ट चढायचं आहे चढायचं आणि चढायचं. आता त्यानंतर त्यांनी पूर्ण आठ महिन्यांचं ट्रेनिंग कंप्लीट केलं. आठ महिन्यानंतर त्यांची इम्प्रुव्हमेंट इतकी होती की जिथं कॉमन माणसाला साध्या माणसाला चालायला दोन मिनिटं लागतील, जिथं त्यांना तीन चार तास लागत होते, ते आता सगळ्यात सुरुवातीला होते. पहा मनाची ताकद किती स्ट्रॉंग, म्हणजे जर स्ट्रॉंग असेल तर तुम्ही काय करू शकता याचं हे ज्वलंत उदाहरण. म्हणजे बऱ्यापैकी लढाई त्यांनी तिथे जिंकली होती. आता खरं तर मेन लढाई पुढे आली होती का जेव्हा एव्हरेस्ट सर करायला, जेव्हा एव्हरेस्टच्या पूर्ण पायथ्याशी यांची टीम तिथे पास म्हणजे तिथे गेली आणि तेव्हा त्यांचं तिथला जो शेर्पा आहे म्हणजे पूर्ण माउंट एव्हरेस्टवर म्हणजे त्या पूर्ण याच्यावर घेऊन जाणारा, एव्हरेस्टवर घेऊन जाणारा, माउंटनवर घेऊन जाणारा जो माणूस आहे, तर त्याला सांगण्यात आलं की अशा अशा प्रकारची एक व्यक्ती का जिला दोन्ही पाय, एक पाय नाही आणि दुसऱ्या पायात रॉड आहे, प्लास्टिकचा बसवलेला पाय. ते म्हटले नाही मी घेऊन जाणार नाही आहे, पण नाही हो करता यांनी खूप रिक्वेस्ट केली आणि शेवटी ते तयार झाले, कारण जीवाचा विषय होता आणि म्हणजे चांगला माणूस चालू शकत नाही तिथं हे काय करणार आहे. आणि शेवटी तो शेर्पा आहे, त्याला अनुभव तितका जास्त आहे, तर तो नाही म्हणतो पण तरी ह्या ऐकत नाहीत आणि शेवटी ठरतं चला जायचे वरती. जाताना तर इतका भयंकर त्यांनी प्रवास सांगितलाय, कधीतरी ऐका त्यांच्याच तोंडून.
यूट्यूबला तुम्हाला त्यांचे लेक्चर मिळतील. तर म्हणजे अंगावर काटा शहारे आणणाऱ्या त्यांनी प्रसंग सांगितले का ते चढत असताना काही ठिकाणी डेड बॉडीज आहेत, समोर डेड बॉडीज पडल्यात, त्यांना कव्हर करून चालायचं आहे. काही ठिकाणी जर त्यांचा पाय पायातला जो प्लॅस्टिकचा पाय होता तो घसरत होता, पाय टाकताना घसरत होता. म्हणजे अशा या भयंकर प्रवासातून त्या एव्हरेस्टवर जातात. एक ठिकाणी तर त्यांच्यासमोर त्यांचाच एक कलिग म्हणजे शेवटचा श्वास त्यांनी त्यांच्या समोरच घेतला. इथपर्यंत भयंकर परिस्थिती त्यांनी पाहिली. त्या ठिकाणी त्या थांबल्या का आता मी इथून मागे जाऊ की पुढे जाऊ, पण त्यांनी ठरवलं तर नाही, मला एक मॅसेज खाली पास करायचा आहे समाजामध्ये, सोसायटीमध्ये, का तुम्ही जर ठरवलं तर काही करू शकता. मला हे एक्झाम्पल त्यांच्यासाठी द्यायचं आहे. त्यांनी ते मनाशी ठरवून त्या पुन्हा पुढे चालत राहिल्या. शेवटी वर गेल्यानंतर म्हणजे पूर्ण माउंट एव्हरेस्ट त्यांनी तो कंप्लीट केला. आणि कंप्लीट केल्यानंतर त्यांनी जेव्हा तिथे फोटो आणि व्हिडिओ हे केले, त्यानंतर जेव्हा त्या परतीच्या प्रवासाला निघाल्या तर त्यांचा ऑक्सिजन तिथं संपला होता आणि आता शेवटची वेळ जवळ येऊन थांबली होती का आता त्या नाही राहणार. पण नशीब पहा, नशीब त्यांचं सुद्धा स्वतःचं म्हणणं आहे की मी नशिबावर कधी विश्वास ठेवत नाही आणि नशीब त्यांचं साध्य येतं ज्यांचे इरादे बुलंद असतात, हे त्यांचंच वाक्य आहे. आणि खरं तर ते त्यांनीच बोललेलं योग्य वाटतं. म्हणजे एखाद्या कर्तृत्ववान माणसं जेव्हा ते वाक्य बोलतात ना तेव्हा एक एक वेगळ्या प्रकारची एनर्जी, वेगळ्या प्रकारची ऊर्जा पाहायला मिळते आपल्याला. तर मग योगायोग पहा, तिथंच एक माणूस असा होता का वेदर म्हणजे तिथलं वातावरण खूप खराब झालं होतं आणि म्हणून त्याच्याकडे दोन ऑक्सिजनच्या टाक्या होत्या छोट्याशा, तर त्यातली एक त्याला कमी करावी लागली म्हणून त्यांनी ती तिथे टाकून दिली होती, कारण वेट त्याला हलकं करायचं होतं. आणि मग तो एका टाकीला घेऊन तो खाली गेला होता आणि ही टाकी तिथं पडली होती. म्हणजे पहा नशीब किती बलवत्तर त्यांचं, का ती टाकी ऑक्सिजन टाकी घेऊन मग त्या त्यांना बसवली, म्हणजे ती टाकी बसवली जाते आणि मग त्या खाली येतात. खालचा येताना प्रवास जाताना प्रवासापेक्षाही भयंकर असतो. तर तो प्रवास त्यांचा पाय सारखा घसरत होता, प्रत्येक ठिकाणी मृत्यू त्यांना त्यांची वाट चुकवत, म्हणजे म्हणतो ना आपण का प्रत्येक क्षणाक्षणाला प्रत्येक पावलाला त्यांच्या समोर मृत्यू उभा राहिला होता आणि त्या मृत्यूला पाय त्या म्हणजे दूर सारून विरोध करून त्या पूर्ण यशस्वीरित्या खाली येतात. आता त्याहून पुढचं पहा, त्याहून महत्त्वाची गोष्ट म्हणजे भारत माउंट एव्हरेस्ट करणारी पाय नसलेली ही पहिली महिला, जगातली पहिली महिला, नुसता एकच माउंटन सर करून थांबत नाही तर आशिया खंडातले नव्हे तर पूर्ण जगातले जेवढे काही टॉपचे माउंटन आहेत ते सगळे ही महिला सर करते. Not a joke. साधा माणूस आपल्या छोट्याशा किल्ल्यावर जरी ट्रेकिंगला गेला माझ्यासारखा तरी तो घाबरणारा, पण याच वेळेस जर तुम्ही पाहिलं तर या महिलेने या म्हणजे आपण ते काय बोलू, म्हणजे काय सांगू त्या व्यक्तीबद्दल किंवा महिलेबद्दल की एवढ्या भयंकर संघर्षातनं त्या म्हणजे ए पी जे कुठेतरी म्हण ए पी जे एकदा म्हटली होती की एकदा जर तुम्हाला यश मिळालं तर त्यावर कधी थांबू नका, कारण लोक म्हणतात ते तुम्हाला नशिबाने मिळालं. तर अरुणिमा सिन्हा यांना ते दाखवून द्यायचं होतं का मी नशिबाने वर पोहोचलेली नाही आहे. तर त्याच्यानंतर दुसऱ्या यशाच्या मागं सुद्धा त्यांनी तितक्याच भयंकररित्या वाटचाल केली, यशस्वीरित्या वाटचाल केली. आणि सगळ्यात विशेष म्हणजे मला तुम्हाला सांगायचं हे की दोन हजार अकराला त्यांचा हा जो ॲक्सिडेंट झाला होता, दोन हजार अकराला त्यांचा ॲक्सिडेंट झाला आहे आणि दोन हजार तेराला त्या एव्हरेस्ट सर केला आहे. म्हणजे फक्त दोन सव्वा दोन अडीच वर्षात त्या त्या व्यक्तीने इतक्या मोठ्या लेवलपर्यंत मजल मारली. म्हणजे जर पाय नसलेली व्यक्ती एव्हरेस्ट सर करू शकते तर ह्या जगातली कोणतीही व्यक्ती काहीही करू शकते, याच्यावर माझा विश्वास ही गोष्ट ऐकल्यावर बसला. खूप साऱ्या संघर्ष कहाण्या आहेत, पण अरुणिमा सिन्हा यांची गोष्ट खूप खूप आणि खूप प्रेरणादायी आहे. तर मला असं वाटतं तुम्ही विद्यार्थ्यांनी सुद्धा हे लक्षात ठेवावं की आपण कोणत्याही कंडिशनमध्ये काहीही करू शकतो. फक्त फक्त आपण इथं जिंकलं पाहिजे, इथं ठरवलं पाहिजे, फिक्स ठरवलं पाहिजे आणि त्याच्यावर तुटून पडलं पाहिजे. जग तुमच्या विरोधात असलं तरी तुम्ही तुमच्या गोष्टीवर ठाम असलं पाहिजे. ही गोष्ट फक्त ऐकू नका, तर फील करा. फील केल्यानंतर तुम्हाला त्या गोष्टीचं मर्म कळेल आणि मला वाटतं तुम्ही याच्यापासून खूप प्रेरणा घेऊन तुमचं जीवन तुम्ही पुढं हे करा. आम्ही सुद्धा तुम्हाला कधी कधी म्हणू, आम्ही शिक्षक आहे, विद्यार्थ्यांना म्हणत असतो, अरे काही तुला येत नाही, तू असाच आहे, तू इथेच राहणार आहे, तुला नाही जमणार. ही गोष्ट सुद्धा तुम्ही म्हणजे निगेटिव्हली नाही घेतली पाहिजे आणि याच्यातून पण नाही, हां ठीक आहे सर मला येत नाही आहे पण मी याच्यातून मार्ग काढील आणि नक्की मी माझ्या ध्येयापर्यंत, माझ्या जे काही साध्य मला करायचं आहे त्याच्यापर्यंत पोहोचल्याशिवाय मी राहणार नाही. अशी अतिशय खूप खूप आणि खूप प्रेरणादायी गोष्ट आहे अरुणिमा सिन्हा यांची. तर मला असं वाटतं की आजच्या महिला दिनानिमित्त आपण सर्व त्यांचं खूप खूप मनापासून अभिनंदन करू आणि तुम्ही तुमच्या ध्येयावर अशाच असं त्यांनी जसा संघर्ष केला, मला वाटतं आपल्या आयुष्यात इतका मोठा संघर्ष नाही आहे, आपला संघर्ष त्यांच्या पुढं काडी मात्रही नाही असं मला म्हणायचं आहे. तर अशा या महिलेचं खूप खूप धन्यवाद, खूप खूप अभिनंदन आणि all the best for your future, for your target.